परत एकदा सर्वांना गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
तर मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो, दिनेश कुठे चाललोय आपण?
आपण चाललो कोसगावला, मिलिंद पाटील यांच्याकडे चाललेलो आहे गणपतीच्या दर्शनाला.
कोणाकडे? तर मित्रांनो, भुंगा बैलाचे मालक प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पाटील यांच्याकडे चाललोय आपण गणपतीच्या दर्शनाला. अं, आपली मंडळी बघू शकता, सगळा ग्रुप आहे आपला.
सगळे आठवण आहे.
अनोख शेठ आहे. तर निघालोय बदलापूरवरनं, पंधरा वीस मिनिटात पोहोचू.
थोडं
काय बोलतो दिनेश?
थोडंच पुढे आलेलो आहे आम्ही, आता जाणार आहे तिकडे दर्शनाला चाललोय. मिलिंद दादा शेठ यांच्या घरी चाललेलो आहे.
तर मित्रांनो, दिनेश ठाणगे खूप मोठा फॅन आहे भुंगा बैलाचा, Big fan.
भुंगा बैलाचा मालक फॅन आहे मी.
तर काय बोलशील दिनेश भुंगाबद्दल?
भुंगा चांगला बैल आहे, महाराष्ट्राने नाव आहे भुंगाचा एक नंबरला. लोक बिंजोड नाव सोडून मग त्याला त्याचं ते नाव फिरत नाही बिंजोडला पण. असा भुंगा डाऊन येतो कोसगावकरांचा, मिलिंद शेठ पाटीलांचा घरचा भुंगा. भुंगा कसला बॅनर सोडला होता मिलिंद आणि पण येड्यासारखा. आपला आपण तो पालर पालर बोला होता त्या भुंगाला, मग तो नाही पाळणार होता मध्ये, कुठे पळालाय?
कुठला रे? काय पाला
नाही पाळणार ते.
महाराष्ट्रातला टॉपचा हिरो दावणीला आहे आमच्या.
मित्रांनो, आलोय कोसगावला, जस्ट आलोय कोसगावला, बघू शकता तुम्ही. शेठच्या घरी आलोय, मिलिंद शेठ आहेत समोर. आकाश शेठची एंट्री झाले.
हा वाईट.
हेम्या, तू काय म्हणतो सकाळी मोबाईल बंद करून घेतलास ना? अरे मोबाईल तर चालू ठेवायचा.
मी ऐकलं तू काय झाला तुला
काय तुम्ही नाही येत आता, आम्ही आहे बरोबर.
विषय येतोय का?
आम्ही शक्ती बित्ती नाही बा.
बघ, त्या दिवशी मस्त उडी मारल्या.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील मैत्रीचं एक उत्तम उदाहरण आकाशदादा रावत आणि मिलिंददादा पाटील आहेत आपल्यासमोर.
सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे सर्व बैलगाडा मालक, चालक, सोडणारे, धरणारे, सुट्टी मेकर, आपले सगळे धंद्यावाले, परत शौकीन, त्यांना सगळ्यांना आपल्या गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा आणि देवाकडे प्रार्थना करेन सर्व आमचे नंदी सुखरूप राहो, सर्व गाडा मालक मैत्रीपूर्ण शर्ती करो, हीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा सर्वांना गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आकाशदादा, तुम्ही पण थोडे बोला.
अ, सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम गाडा बैलगाडा मालकांना. कारण का गणपती हा हिंदू धर्माचा सण आहे आपला आणि या सणाची आपण अशी वर्षभर वाट पाहत असतो आणि त्यानंतर गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर <clears throat> सुख शांती सगळी समृद्धी आपल्याला लाभते. आणि या गणपती बाप्पाच्या दर्शनाला ज्या टायमाला आपलं आपण वाट बघत असतो की गणपती बाप्पा आपल्या घरी कधी येतील, ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर आपलं सर्व जे दुःख असतं ते सर्व संपवून नव्यानं परत सुरुवात होते. आणि या बैलगाडी क्षेत्रात सर्वांना ज्या अ, सर्वांना चांगला जावो, सुख समृद्धी जावो, भरभराटी जावो, एवढंच सांगतो.
सर्व कॅबिन
तर मित्रांनो, चाललोय आता घरी आम्ही. बघू शकता सगळे आपले
ते घेऊ का गाडी मागं?
मेंबर्स ग्रुपचे.
हा, काय नाही ना.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला असला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.